नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
जत तालुक्यात जत तालुक्यातील कारंजगी येथे नागिन पडली पाण्यात. नागिनीला वाचवण्यासाठी आलेला नाग सुद्धा पाण्यात पडला. या दोन्ही सर्प सर या दोन्हींना सर्पमित्रांनी काढले बाहेर. जत तालुक्यातील कारंजगीमध्ये नागाचे अनोखे प्रेम पाहण्यास मिळाले.
सर अंगावर सोडून मागे या, मागे या.
पाण्याच्या शोधात नागिन पोहोचली तलावापर्यंत, पण नागिनीला बाहेर येता येईना म्हणून नाग तिच्या शोधात आला आणि तो तोही तलावात अडकून बसला.
पडसाला मागे या. मागे या. दमलीत ती.
हा सर्व प्रकार शेतकऱ्याला माहीत झाल्याने शेतकऱ्यांनी सर्पमित्रांना बोलवून त्यांची सुटका केली. या या घटनेची जत तालुक्यात प्रचंड चर्चा होत आहे.
फोटो काढा तुमचे मोबाईलमध्ये. हां, काढलं. फोटो काढा तुमचे मोबाईलमध्ये. हां, काढलं.
डक अजून अजून झालं मार, अजून झालं मार.
हे निघा.
माझे नाव निंगाप्पा तुकाराम गुरव. मी दोन तीन महिन्याच्या पूर्वी शेततलाव तयार केला होता. त्यात सकाळपारी नाग येऊन पडला. म्हणजे स- बघायला येताना पाणी सोडायचं होतं ह्याच्यात होलचं शेततलावामध्ये ते येऊन पाणी सोडत असताना ती नाग येऊन एक पडला. त्याच्यानंतर एक दोन दिवसानं दुसरा एक आला. दुसरा एक येऊन पडला आणि असं इकडे तिकडे करत एक दोन चार दिवस गेले. नंतर ना वर कळवून आज काढायचं असं ठरवले.
माननीय तहसीलदार साहेब यांच्या ह्याच्यानुसार मा- माहितीनुसार, बातमी मिळाल्यानुसार आम्ही वन खात्याचे लोक येऊन सदर साप एक दोन शेततळ्यामध्ये साप पडलेले होते. एक नाग नागिन, दुसरा एक बारका, असं साप काढून आम्ही बाहेर जंगलामध्ये सोडायचा प्रयत्न करतोय. आता सध्या पकडलेला आहे.
मग इथं पाण्या ठिकाणी नेण्याचं कारण काय?
पाण्याच्या टाक्यात उन्हाळ्यामध्ये पाणी कुठं मिळत नाही, त्याच्यामुळे ते पाणी शोधत शोधत पाण्याच्या टाक्यामध्ये आले शेततळ्यामध्ये. पाण्याचे ह्याच्यामुळे वन्यजीव सध्या म्हणजे पा पाणी कमी आहे सगळीकडं.
हां.
पाणी कमी असल्यामुळे पाण्यासाठीच ते आलेलं असणार आहे तिथं. त्याच्यामुळे ते पाण्यात पडलेले होते. एक दिवस पूर्वी ते शेतकऱ्यांनी किंवा तहसीलदार साहेबाकडे फोन करून.